नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारतीय राष्ट्रीय ध्वजाबद्दल माहिती पाहणार आहोत. भारतीय राष्ट्रीय ध्वजास काय म्हणतात?
तिरंगा.
भारतीय राष्ट्रध्वजाचा संविधान सभेने स्वीकार केव्हा केलेला आहे?
22 जुलै 1947.
तिरंगा हा भारताचा अधिकृत राष्ट्रीय ध्वज केव्हा झाला?
15 ऑगस्ट 1947.
भारतीय राष्ट्रीय ध्वजाची लांबी आणि उंची यांचे प्रमाण काय आहे?
3:2.
भारतीय राष्ट्रीय ध्वजामध्ये किती रंग असतात?
3.
भारतीय राष्ट्रीय ध्वजामध्ये कोणकोणते तीन रंग असतात?
केशरी, केशरी, पांढरा, हिरवा.
Very good. भारतीय राष्ट्रध्वजाच्या पांढऱ्या रंगाच्या मधोमध काय असते?
अशोक चक्र.
Very good. भारतीय राष्ट्रीय ध्वजातील केसरी रंग कशाचे प्रतीक आहे?
शौर्य आणि बलिदानाचे प्रतीक.
शौर्य आणि बलिदानाचे प्रतीक आहे. Very good. भारतीय राष्ट्रीय ध्वजातील पांढरा रंग कशाचे प्रतीक आहे?
शांतीचे प्रतीक आहे.
शांततेचे प्रतीक आहे. भारतीय राष्ट्रध्वजातील हिरवा रंग कशाचे प्रतीक आहे?
समृद्धीचे प्रतीक आहे.
Very good. Ashok चक्र कशाचे प्रतीक आहे? प्रगती आणि
प्रगती आणि न्यायाचे.
Very good. प्रगती आणि न्यायाचे प्रतीक आहे. अशोक चक्रामध्ये एकूण किती आऱ्या आहेत?
24.
भारतीय राष्ट्रध्वजातील अशोक चक्रातील 24 आऱ्याचा अर्थ काय?
दिवसाचे 24 तास कार्य करणे.
Very good. दिवसाचे 24 तास सतत कार्य करणे. भारतीय राष्ट्रध्वजाची रचना कोणी केलेली आहे?
पिंगली व्यंकय्या यांनी केली.
Very good. Pingali Venkayya हे कोण होते?
पिंगली व्यंकय्या हे भारतीय स्वातंत्र्य सैनिक होते.
Very good. Pingali Venkayya यांनी कोणासमोर ध्वज मांडला होता?
महात्मा गांधीजी यांच्या समोर मांडला होता.
Very good.